बाबा द्या किती छान खेळे हाय हाय आमच्या चॅनल ला सबस्क्राईब करा म्हणतो ना, है। ना, है। ना है। आराध्या ऐकाल ग आराध्या चॅनल आहे आमच्या आराध्या गोल्डन आराध्या चॅनल आता नवीन चॅनल बनवू आराध्याचं नावाचं आराध्या एक वर्षाची झाली आता हो पा तिची तिची काही मस्ती करते पा कशी मस्ती करते आमच्या आराध्या छान छान मस्त मस्ती करते आमचं बाळ तिला बघायला लांब बाळाचं चित्र आणलं का टी मध्ये छान छान बघते ती काढायच द्या बघते की नाही आजीचा पा कशी टी व्ही बघते तर खूप वेगळ आहे तिला लांब तर चित्र बघायला आजोबा आले आजोबा हा हो हो छान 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 पाकाशी कशी बघते बघा बघा नास्तिक सगळं अर त्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा जीबे आमची पा बरोबर आहे का हाय रे पा हाय सुद्धा करते सगळं तिला आता एक वर्षाची झाली ना बाबा म्हणते आजी म्हणते पप्पा मम्मा आतू बी म्हणते मामा म्हणते पण तिची तिची भाजी भरते असं येते शुभम ती म्हणते टी व्ही बघते पा टी व्ही मध्ये किती आहे मग आपल्याला मोबाईल बंद करायचा आहे हाय कर मी बी करते हाय हाय हा बाय